राजकारणात कुठेतरी नैतिकता पाळायलाच हवी.
तर काय वाटतं, खऱ्या अर्थाने न्याय मिळेल का आज संतोष देशमुखच्या कुटुंबियांना?
कोणाला? तर ते परमेश्वराला माहित. वकील कोण देत आहेत? सरकारी वकील संतोष देशमुखच्या कुटुंबियांना विश्वासात घेऊनच द्यायला हवा. तुम्ही जर स्वतःचा अट्टहास करून तुमच्या मर्जीचे वकील दिलेत तर कसं काय? तो वकील खमक्या असावा की कोणीही बोलवलं तरी जाणार नाही तो भेटायला. नाही तर सरकारी वकील आहे, कोणी बोलवलं ए जरा फाईल दाखव रे, तर आपला वकील घेऊन जातोय सकाळी फाईल हजेरी लावल्यासारखं.
ज्यांच्याकडे वेपन आहे त्यांच्यावरती कारवाई करायला सुरुवात केलेली आहे फडणवीसनी.
नाही, फडणवीस साहेबांचा ह्याच्यात फार काही हे नाही आहे. ते काय त्या आडव म्हणजे मला नाही वाटत की ते सांगतील की त्या ह्याला पकडू नका कोण वाल्मिकला. पण परिस्थिती अशी आहे, म्हणजे जे मला समजलं काल का परवा फडणवीसांची डीएमनी धनंजय मुंडेंनी भेट घेतली, अपॉइंटमेंट दिली नव्हती. मग आता घुसून भेटलेच असेल तर काय करणार देवेंद्र फडणवीस? पण हे म्हणजे सगळं इतकं किचकट झालंय, इतकं अर्थशक्ती इतकी जोरात आहे तिथे. पण मला एवढीच फडणवीस साहेबांना विनंती करायची की मागच्या 2-3 वर्षामध्ये झालेले सगळे मर्डर चौकशी करा, त्यांच्या कुटुंबियांना बोलवा आणि त्यांना विचारा काय झालेलं तुमच्याबरोबर, तुमचा कोणाशी वाद होता, मग तुम्हाला सत्य समजेल की हे कुठपर्यंत घुसलेत, कोणाकोणाच्या जमिनी ताब्यात घेतल्या, घ्या ऍप्लिकेशन सगळ्याकडे. एक मर्डर केस तर भयंकर आहे, ती बोलण्यासारखी मला लाज वाटते ती मर्डर केस बोलायला येते. आणि ती Maharashtra तल्या कोण राजकारणी ज्याला माहीत नाही, की बापाला पोरीचा आवाज ऐकवायचा आणि सांगायचं तू तरी गोळी मारून घे नाही तर आम्ही हिला गोळी मारू. वाईट आहे, वाईट. असं Maharashtra त घडत असेल तर आपली पोरगी कशी उद्या आपल्या पोरीबद्दल काहीतरी करायचे. इतके निर्ढावलेले आणि माजलेले आहेत. हा तू बोलत होता ना रे बा, काय भरोसा यांचा राहिला.
वाल्मिक कराड म्हणतात की न्यायव्यवस्थेवरती माझा विश्वास आहे.
सगळ्यांचाच विश्वास आहे न्यायव्यवस्थेवर आणि यांचा जास्तच असतो. कसं आहे, आजपर्यंत ते का हजर झाले नाहीत, आज का हजर झाले? का आता हायकोर्ट बंद आहे, हायकोर्ट बंद असल्यामुळे ना हायकोर्टात जायचंय, सगळं असं व्यवस्थित सेटिंग करून. पण मला नाही वाटत हायकोर्ट यांना जामीन देईल. मला यांना सेशन कोर्ट पण उभं करणार.
पण Maharashtra ने हे बघितलं पाहिजे की 302चा गुन्हा हा जोपर्यंत वाल्मिक कराडवर दाखल होत नाही तोपर्यंत Maharashtra तल्या जनतेने शांत बसता कामा.
तुम्ही अगोदरच ट्विट केलं होतं पुण्यामध्ये
अख्ख्या जगाला माहिती होतं काय घडणार आहे, तो कुठे आहे, काय आहे, सगळ्या जगाला माहिती होतं. कोण मध्यस्थी करते, कोण कोणाशी बोलते, लपून काही राहत नाही.
Maharashtra चा बिहार होत चाललेला असं तुमचं मत.
शी, बिहारमध्ये खूप चांगलं राज्य आहे. अशा मर्डर बिल्डर करून लपवण्याच्या कामं बिहारमध्ये नाही. बिहार खूप चांगलं राज्य आहे. ते आत्ता का नाही बाहेर आलं ना, संतोष देशमुखमुळे बाहेर तरी आलाय. नाही तर आत्तापर्यंत संतोष देशमुख गेला म्हणजे जर त्याचं ह्यांनी हा काही केलं नसतं तर अजून 4-5 मर्डर झाले असते, ते पण असेच गेले असते खालच्या खाली.
हिंदीत.
हिंदी. सर, देखा जाए तो संतोष देशमुख के जो मामले में वाल्मिक कराड का नाम आगे आ रहा था, वो अभी खुद से पुलिस में सरेंडर होने के लिए जा रहे हैं।
तो उसकी किसी को तो सेटिंग बोलते हैं. इतना बड़ा गुंडा, इतने बड़े उसके खेल, वो सरेंडर कैसा होता है? कई मामलों में मैंने देश की पुलिस की और Maharashtra की पुलिस की भूमिका देखी है कि सरेंडर विरेंडर मत होना, तू घूमना जिधर घूमना है तेरे को, हम तेरे को घसीट के लेके आए.
आपने उसके पहले ट्वीट किया था कि पुणे में इस तरह से वो.
तो ऐसा हो रहा था तो बोला मैंने झूठ थोड़ी बोला, मैंने तो सच बोला कि पुणे में सरेंडर हो रहा है.
गए 25-30 दिन से वो लापता थे, लेकिन तब कुछ नहीं कहा, लेकिन
उसका वो लापता था आपके लिए ना, जिसको मालूम होना था उसको तो पता मालूम था वो कहाँ पे है.
आज जब सरेंडर होने जा रहे हैं तो उन्होंने अपना एक बयान दिया है कि मेरा इससे कुछ ताल्लुकात नहीं।
नहीं, नहीं, उससे ये तो ऐसा है, ये तो संत है, महान संत है.
जिस प्रकार से देखा जाए, संतोष जो देशमुख थे वो बीजेपी के थे, गृह मंत्रालय बीजेपी हैंडल कर रहा है, लेकिन फिर भी उनको न्याय नहीं मिला।
ऐसा है कि ये कौन क्या हैंडल कर रहा है इसकी लड़ाई नहीं है, ये लड़ाई इंसानियत की है. किसी गरीब इंसान को तुम इतने गंदे घिनौने तरीके से मार देते हो, आपको शर्म नहीं आती क्या? तुम्हारे बहन के पति को ऐसा कोई मार देता तो आपको कैसा लगता? मैं यही सवाल परभनी में पूछ रहा हूं कि तुम्हारे मां को ऐसा तुम्हारा दूसरा भाई अगर कोई ऐसे पुलिस पकड़ पकड़ के ठोक देती और वो मर जाता और उसका जवाब भी नहीं मिल रहा आपको कि मारा कैसा मरा कैसे, तो आपको वेदना नहीं होती क्या? जैसे हम लोग संतोष देशमुख के बारे में ये लड़ाई लड़े, वैसे ही लड़ाई हम सोमनाथ
सूर्यवंशी.
सूर्यवंशी के बारे में लड़ेंगे.
जिस प्रकार से देखा जाए बीड के मामले में आप बार बार बयान दे रहे हैं, इसी को देखते हुए जो वाल्मिक कराड के लोग हैं वो आपको मैसेज कर रहे हैं, इनका क्या?
वो सब मैसेज वैसेज करना बचपनों का खेल होता है, ठीक है, वो बचपन में छोटे छोटे बच्चे हैं।
तो झूठी केस खंडनी की डाली गई ऐसा वाल्मिक कराड कह रहे हैं.
हाँ है, वो एकदम बहुत बड़ा संत आदमी है, बहुत संत, बड़ा संत, अध्यात्म का गाढ़ा अभ्यास है।
302 की केस होगी क्या आपको?
सर 300 350 आईवा चलाता है, करोड़ रुपया के ऐश उठाता है, थोड़े एक 100-200 मटके के जुए के अड्डे हैं, दारू के धंधे हैं 100-200। छोटा आदमी है, ऐसा संत है ना।
धनंजय मुंडे का राजीनामा लिया जाए ऐसा Maharashtra लेकिन
ऐसा तो मैं तो पहले दिन से बोल रहा हूँ, अब Maharashtra में लोग बोल रहे हैं, मैं तो पहले दिन से बोल रहा हूँ कि वो मंत्रिमंडल में होते हुए ये इस्तीफा, ये जांच बीच कुछ नहीं हो सकती।
अजित
क्या वाल्मिक कराड का गुन्हा सिद्ध होने के बाद अजीत दादा धनंजय मुंडे का इस्तीफा लेंगे?
वो सिद्ध होने के लिए लगेंगे 2 साल, तब तक तो ये अंदर ही रहेंगे ना भाई साहब। और जब 3 महीने के बाद जब हवा बदल जाएगी, ये सब भूल जाएंगे लोग। ये तो लोगों ने लड़ाई लड़ी है ना, ये तो प्रेशर डेवलप हुआ, वो जनता का प्रेशर है, ये कोई हमारा प्रेशर से गवर्नमेंट नहीं डरी है। ये जो परसों मोर्चा हुआ, उसके बाद जो सरपंचों ने बंद किया है और ये पंचायत समिति यानी पंचायत के लोगों ने जो बंद किया है, उसका बहुत बड़ा असर पड़ा है सरकार पे, और इसलिए सरकार थोड़ी सी 2 फुट पीछे गई है, वरना सरकार कभी जिंदगी में वाल्मिक कराड को नहीं पकड़ती ना, तो उसको मैसेज देती कि तू हाजिर हो जा भाई। वो हाजिर होता है, पुणे में होता है, इसका मतलब वो 3 घंटे के इस पे ही है कहीं पे।
शरद पवार ने इसके पहले छगन भुजबल, आर.आर. पाटिल के ऊपर कार्रवाई की थी. मात्र अजित पवार,
पवार साहब ने जहां जहां शक पैदा हुआ Maharashtra में, वहां वहां कार्रवाई की। मैंने एक उदाहरण दिया है कि कुछ बच्चों ने जिनका कोई संबंध नहीं था भुजबल साहब से, जी का ऑफिस तोड़ा था, तब 15 मिनट में उन्होंने कहा कि जाके आप इस्तीफा दे के आओ। शरद पवार शरद पवार है, यहाँ शरद पवार की बात नहीं करेगा।
अजित पवार का इसी तरह से धनंजय मुंडे जैसे लोग मंत्रिमंडल में चाहिए, इसलिए कार्रवाई.
आणि तो स्वतःहून सांगतो मी सरेंडर होतोय, हे बरं आहे.
इतका दिवस मात्र का लागला पोलिसांना? अपयश आहे का या संदर्भात?
हे सगळं सेट करायला लागतं ना, हे सगळं सेट करावं लागतं. काही गोष्टी पुसाव्या लागतात, काही गोष्टी सांगाव्या लागतात, काही गोष्टी कळवाव्या लागतात. म्हणजे आपल्याला पाहिजे तसा गेम कसा फिट करता येईल हे करताना हे सगळं करावं लागतं.
पण सर.
25-30 दिवस फरार होते ते आणि आंदोलन करायला लागले, मोर्चे काढावं लागले, तुम्हाला देखील त्या ठिकाणी जाऊन आवाहन करावं लागलं पोलिसांना की कुठे आहेत ते नेमकं शोधावं.
इतके दिवस फरार होते, अधिवेशन सुरू होतं.
काय सांगाल संदर्भात?
कसं आहे की आंदोलन करावं लागलं म्हणजे काय, माणुसकी सोडली नाही, असं इतक्या क्रूर पद्धतीने हाणलाय त्याला, मारलाय त्याला की. आणि स्वतः तर तो काय बोलतोय वाल्मिक कराड, माझा काय संबंध बोलतो, माझा खंडणीशी संबंध नाही, खून तर दूरच राहिला, म्हणजे तो खुनाबद्दल काही बोलत नाही, उलट तो मोठा फिलॉसॉफर सारखा सांगतोय की ज्यांनी केलंय त्यांना शिक्षा झाली पाहिजे. मोठा फिलॉसॉफर आहे तो.
पण सर त्यावेळेस शरण
म्हणजे ते थोर तत्ववेत्ते वगैरे असतात ना, त्याच्यात आता वाल्मिक कराडचं नाव लागत.
पण आज शरण जाणार होते आणि त्याच वेळेस त्यांनी एक व्हिडिओ पाठवलेला आहे की यामध्ये माझा संबंध नाही आहे, जर मला चूक जर सापडली तर मला जी शिक्षा
म्हणजे तेच ना की ह्यांची चूक सापडली म्हणजे अजून यांच्या किती चुका सापडायच्या. बापू आंधळेच्या केसमध्ये याला का नाही अरेस्ट केलं पोलिसांनी? 307चा आरोपी येतो, बाकी सगळे आरोपी जेलमध्ये जाऊन आले ना, मग याला का नाही अरेस्ट केला? आणि ज्या केस पोलीस स्टेशनला सरेंडर होतोय त्या केसमध्येच महाजन नावाचे इन्स्पेक्टर आहेत जे तुमचे त्या आंधळेच्या मर्डर केसमधले तपासी अधिकारी आहेत.
कुणाल.
हे असे संबंध जोडता येतात इथे बसून. आत्ता जे केसला अधिकारी आहेत त्यांनी त्याला मदत केलेली. ज्या केसमध्ये बबन गीते नव्हताच त्या केसमध्ये बबन गीतेला आणून ह्याला 307चा आरोपी करून 302चा आरोपी बबन गीतेला करून हा आजही मोकळा फिरतो. कालपर्यंत तो त्या पोलीस स्टेशनला जाऊन बसायचा परळीच्या. हजार वेळा तर पार्ट्या झाल्या त्यांच्या त्या महाजन बरोबर.
302चा गुन्हा दाखल होईल का? तुम्ही वाचवला,
अजिबात होणार नाही. 302चा गुन्हा ह्याच्यावर दाखल होणार नाही.
ज्या
अरे वाचवण्याचा म्हणजे काय, उसका
वाचवण्याचा प्रयत्न
म्हणजे हे पण
पाप बैठा ना अंदर, उधर मन कॅबिनेट में है ना भाई, कैसा होगा?
25 दिवस याचसाठी लागला का त्यांना पकडायला?
कशाला लागला वगैरे ते पोलिसांना माहीत, काय करायचं ते पोलीस. पण Maharashtra च्या सुज्ञ जनतेला मी आता दबाव वाढवायला पाहिजे. ते असं नाही चालायचं. ते एखादा माणूस इतका निर्घृण खून करतो आणि मला आश्चर्य हे वाटतं की ते जातीचा लेबल वापरतात. अरे वंजारीची जात म्हणजे एकदम कष्टकरी, मेहनतीवर जगणारे, म्हणजे असे हप्ते खाऊन जगणारे वंजारी नसतात. तो काल एक प्रकार उघड झालाय, राखेवरती कसे करोडो रुपये कमवतात. तुमच्याच पैकी कोणीतरी तयार केलेली स्टोरी आहे ती.
जमतो.
काय काय चालू आहे काय? त्या रामकृष्ण बांगर, मी एवढं बोंबलून सांगतोय, त्यांना नाही बोलवलं की काय तुमचं बाबा तुमच्यावर काय आरोप झालाय. खरं तर माहेर का इथनं लोकप्रतिनिधी बोंबलून सांगतोय रामकृष्ण बांगरांना त्रास झालाय, त्यांच्या संस्था ताब्यात घेण्याचा प्रयत्न झालाय. औरंगाबादला काल मला फोन आला, औरंगाबादला इथं एक कॉलेज ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला. आम्हाला लोक सांगतात पण पोलिसांना सांगत नाहीत. का ते म्हणतात साहेब काय करणार.
जेव्हा जेव्हा पक्ष
सर, वाल्मिक कराडांचे काही जे लोक आहेत ते तुम्हाला मेसेज करतात, त्यांचा चॅट देखील तुम्ही ट्विट केलेला होता.
हे बघा, मी चॅट मुद्दामून ट्विट करतोय की किती माज आहे, किती माज. आता एक माणसाचा व्हिडिओ आहे, लक्षात ठेव बरं का, भल्या भल्यांचा,
धमकी वारंवार येत आहेत.
म्हणजे सगळ्यांनाच धमक्या देतात, लक्षात ठेवा बरं का, चांगल्या चांगल्यांचा असं मग गॉगल वगैरे असा, काय त्याचं नाव पण आलंय माझ्याकडे.
सर, ज्या अर्थी विरोधकांची संख्या कमी आहे त्या अर्थी विरोधकांना दाबण्याचा प्रयत्न.
नाही, हे विरोधक वगैरे नाही आहेत. असं आहे की तो काय आमच्या पक्षाचा नव्हता, संतोष देशमुख हा बीजेपीचा आहे, पण पक्षाभिनिवेश बाजूला ठेवून आम्ही त्यांच्यासाठी का लढतो आहोत? तर माणुसकी जिवंत राहावी. तो त्या पक्षाचा आहे मरू दे असं नाही होणार, कुठल्याही पक्षाचा असो, पण त्याच्यावर अन्याय झाला असेल तर त्याच्याबरोबर उभे राहा, काय फरक नाही पडत पक्षपेक्षा.
पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये जेव्हा जेव्हा आरोप झाले पाहायला गेलं तर RR Patil असतील, मुश्रीफ असतील, त्यानंतर अनेकांना त्या संधी दिली नव्हती. पुढं म्हणजे RR पाटीलवरती कारवाई झाली होती.
नाही, शरद पवारांची वैचारिक उंची कुठे हो, त्यांची कुठे, त्यांच्याबद्दल ह्या असल्या गुन्ह्यांमध्ये तर त्यांनी, अहो खरं तर आता मी काय सांगू तुम्हाला, पवार साहेबांनी कधीच त्यांचा राजीनामा घ्यायचा ठरवला होता, मीच मूर्ख जो याला वाचवून बसलो.
दादांनी पावलं उचलत नाही याच्या मागचं कारण काय? बाबा मंत्रिमंडळात असून सुद्धा मंत्री
असं आहे की दादांनी पावलं उचलली नाहीत किंवा ना, पण दादांनी ह्याचा विचार करायला पाहिजे होता की आपली बहीण अशी विधवा झाली असती तर आपण काय केलं असतं. प्रत्येकाने विचार करावा Maharashtra त. तिथे ती सोमनाथ सूर्यवंशीची आई रडते, आपला भाऊ असा रडत बसला असता किंवा आपली आई अशी रडत बसली असती आपल्या पोराच्या मृत्यूच्या धक्क्याने, तर आपण काय केलं असतं? आपण विचारच करत नाही. सोमनाथ सूर्यवंशीचं प्रकरण आठवतं नाही का आपल्याला? आठवतंय? लक्षात नाही आपलं. आपण स्वतःच्या जीवनशैलीत एवढे मशगूल असतो की कोणी मेला काय, तडफडून मेला काय, खोटं बोलले काय. सोमनाथ सूर्यवंशी मेला कसा हा प्रश्न मी विचारून विचारून दमलो. मेला कसा, कुठे मेला, काहीच सांगायला तयार नाही.
सर, ज्या अर्थी संतोष देशमुख हे बीजेपीचे होते, गृहमंत्री देखील बीजेपीचे आहेत, मात्र तरीसुद्धा या प्रकरणामध्ये इतकं कॅबिनेट.
असं आहे की ह्याच्यात जे लागे बांधे आहेत ना, हे फार डेंजरस आहे, हे मला समजतं. आणि एवढं मोठं आर्थिक साम्राज्याचं असे जुळवणी आहे की दिवसाला 10-20 कोटी रुपये येत आहेत, जात आहेत. म्हणजे आता काय माहीत पोलीस काय काय खणून काढत. मैत्रीपोटी एकेका हिला 200 कोटी रुपयाचं जमीन, इथे बंगला, इथे गाडी, पोराकडे गाड्या बघा त्याच्या.
तर हायकोर्टामध्ये याचिका दाखल केली आहे संतोष देशमुखच्या कुटुंबियांनी की धनंजय मुंडे यांची पदावरून हकालपट्टी करावी म्हणून.
धनंजय देशमुख ते काय मला माहीत नाही, पण नैतिकदृष्ट्या मी तर राजकारणाचा मोठा मोठा नाही, पण मी वाचत असतो, मी लक्षात ठेवतो काही गोष्टी. Maharashtra त असं कधी घडलेलं नाही की आरोप इतके मोठे झाले आणि माणूस मंत्रिपदाच्या खुर्चीवर चिटकून होता. सत्ता हे सर्वस्व नसतं असं राजकारणात म्हणतात, आणि सत्तेला लाथ मारून लोक बाहेर पडतात की मला माझ्यावर आरोप झाला ना, जोपर्यंत स्वच्छ बाहेर येत नाही तोपर्यंत घेणार नाही. मला आजही आठवते आहे की झी टीव्हीच्या ह्याच्यावर हल्ला झाला होता भुजबळांच्या काळामध्ये. भुजबळांवर आरोप होत होते आणि झी टीव्हीने एक बातमी दाखवली आणि काही भुजबळ समर्थकांनी त्याच्यावर हल्ला केला होता. साहेबांनी भुजबळांचा राजीनामा घेतला होता, भुजबळ साहेबांचा. तेव्हा ते भुजबळ साहेब आहेत म्हणून त्याचा राजीनामा घेतला नाही असं झालं नाही, घेतला होता राजीनामा. कालांतराने त्यांना जेव्हा 2019 मध्ये मंत्रिमंडळ स्थापन करण्याची वेळ आली, संधी मिळाली, तेव्हा पहिल्या मंत्रिमंडळात दुसरी नंबरची शपथ भुजबळ साहेबांनी घेतली. राजकारणात कुठेतरी नैतिकता पाळायलाच हवी.
तर काय वाटतं, खऱ्या अर्थाने न्याय मिळेल का
कोणाला
संतोष देशमुख.
संतोष देशमुखच्या कुटुंबियांना?
तर ते परमेश्वराला माहीत. वकील कोण देत आहेत? सरकारी वकील संतोष देशमुखच्या कुटुंबियांना विश्वासात घेऊनच द्यायला हवा. तुम्ही जर स्वतःचा अट्टहास करून तुमच्या मर्जीचे वकील दिलेत तर कसं काय? पॉलिटिकल प्रतिमा है, हर एक की अपनी पॉलिटिकल सोच है, कैसे आगे जाना चाहिए. अजित पवार को, अजित दादा को लगता होगा कि भाई धनंजय बड़ा आदमी है, पूरे वंजारी समाज का नेता है. हो सकता संतोष देशमुख मरा तो मरा, क्या फर्क नहीं.